kuldhara भारतातील एक रहस्यमय गाव, ज्यामधील माणसे रातोरात गायब झाली होती. ही माणसे रातोरात कुठे गायब झाली होती किंवा कुठे गेली होती हे जाणून घेण्याआधी आपण हे गाव कुठे आहे आणि या गावाला रहस्यमय गाव किंवा शापित गाव असं का म्हटलं जातं हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे राजस्थानमधील जैसलमेर जवळ असलेल्या थार वाळवंटातील एका ओसाड आणि भयानक असलेल्या रहस्यमय kuldhara गावाची. kuldhara हे गाव 18व्या शतकात पालीवाल ब्राह्मण समाजाने वसवलं होतं आणि त्यांच्या कुटुंबाने येथे अनेक पिढ्यापर्यंत सुखाने वास्तव्य केलं होतं. पालीवाल ब्राह्मण हे खूप बुद्धिमान आणि हुशार होते. त्यांनी राजस्थानच्या वाळवंटात देखील पाण्याच्या वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध केल्या होत्या. त्यामुळे ते वाळवंटामध्ये देखील शेती करायचे, ज्यामुळे त्यांना शेतीमधून खूप धन मिळायचं. जसं आपल्या भारतामध्ये भारत सरकार वेगवेगळ्या राज्यातून टॅक्स गोळा करतं, तसंच 18व्या शतकात राजस्थानमध्ये राजाच्या हाताखाली असलेला दिवाण सलीम सिंह, जो की प्रजेकडून जबरदस्ती कर गोळा करायचा, हा एक क्रूर आणि अत्याचारी व्यक्ती होता. सलीम सिंहाचा उद्देश पालीवाल ब्राह्मणांच्या संपत्तीवर ताबा मिळवण्याचा होता. त्यामुळे त्याने त्यांच्या संपत्तीवर कर लादले होते, जे दिवसेंदिवस वाढत गेले. पालीवाल ब्राह्मणांनी हे कर भरण्यासाठी आपल्या संपत्तीचा वापर केला, परंतु त्यात सलीम सिंहाच्या मनाची तृप्ती होत नव्हती. त्यामुळे त्याने त्याचे अत्याचार आणखी वाढवले. एका दिवशी सलीम सिंह kuldhara गावातून जात असताना त्याची नजर गावातल्या एका अत्यंत सुंदर पालीवाल ब्राह्मणाच्या मुलीवर पडली आणि त्याने त्या मुलीसोबत लग्न करण्याचा हट्ट धरला. पण हे लग्न पालीवाल ब्राह्मणांना मान्य नव्हतं. त्यामुळे सलीम सिंहने मुलीच्या कुटुंबाला धमकावलं की त्यांनी हा विवाह मान्य केला नाही तर त्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. सलीम सिंहच्या दिवसेंदिवस वाढत्या अत्याचारामुळे kuldhara गावातील लोकांनी या अन्यायाविरुद्ध एकत्र येण्याचा निर्णय घेतला. सलीम सिंह हा राजाचा सैनिक असल्यामुळे गावातील प्रजा व पालीवाल ब्राह्मणांना काहीही करता येत नव्हतं. त्यामुळे पालीवाल ब्राह्मणांनी एक गोपनीय योजना आखली आणि एका रात्री सर्व गावकऱ्यांनी kuldhara कायमचं सोडून जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपली घरं, संपत्ती आणि जमिनी सोडल्या. गावातल्या घरांमध्ये कुणीही राहणार नव्हतं. त्यामुळे पालीवाल ब्राह्मणांनी कुलधाराला सोडून जात असताना पूर्ण kuldhara गावाला शाप दिला की जो कोणी या गावात राहायला येईल त्याला कधीही सुख आणि शांती मिळणार नाही. आणि या शापाचा परिणाम असा झाला की आतापर्यंत या गावामध्ये कोणीही स्थायिक झालं नाही. कारण kuldhara गाव सोडून जात असताना पालीवाल ब्राह्मण व त्यांच्यासोबत असणारे त्यांची गावातील माणसे रडत होती. त्यांनी त्यांची जमा केलेली संपूर्ण संपत्ती, प्राणी तसेच त्यांचे बालपण ज्या गावामध्ये गेले त्या गावाला त्यांना एका क्रूर सलीम सिंह या व्यक्तीमुळे कायमचं सोडावं लागत होतं. kuldhara गावाचा शाप हा केवळ शब्दात नाही तर त्या गावच्या प्रत्येक घरात, रस्त्यात आणि वाळवंटातील हवातून जाणवतो. सध्या kuldhara ओसाड, शांत आणि विरान पडलेलं दिसतं, ज्यामध्ये तुम्हाला तुटलेली घरे, रिकामी रस्ते आणि वातावरणात एक गुडमयता जाणवते. अनेक इतिहासकारांनी, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी या गावच्या इतिहासाचा अभ्यास केला, परंतु कुणालाही कळलं नाही की या गावातील पालीवाल ब्राह्मण व माणसे रातोरात कुठे गेली किंवा कुठे गायब झाली. आजच्या काळात kuldhara हे एक पर्यटन स्थळ बनलं आहे, ज्यामध्ये अनेक पर्यटक आणि संशोधक या गावच्या भयानक इतिहासाचा अनुभव घेण्यासाठी येतात. खूप लोक सांगतात की आजच्या काळात kuldhara गावात रात्रीच्या वेळी काही जणांना वेगवेगळे आवाज तर काही जणांना कोणीतरी बोलवत आहे याचा आभास होतो. तर काही पर्यटक सांगतात kuldhara या गावात येताच त्यांच्या अंगावर काटा आला. स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की kuldhara गावात खूप साऱ्या जणांनी राहण्याचा प्रयत्न केला, पण ते जास्त दिवस तेथे राहू शकले नाही, कारण येथे राहणारे काही जण आजारी पडले तर काही जण विचित्र गोष्टी करू लागले असं सांगतात. जो कोणी इथे रात्री थांबतो तो इथून शांततेत परत जात नाही. आधुनिक काळात देखील कुलधाराचं रहस्य उलगडलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या kuldhara गावातील माणसे रातोरात कुठे गायब झाली असतील किंवा काय झालं असेल यांच्यासोबत, हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच मराठी माहितीसाठी आपल्या Facts Marathi YouTube channel subscribe करा.